नमस्कार. आत्ता आपण आमच्या काळेबंधूंच्या उचावळा ह्या मँगो फार्ममध्ये आहोत आणि आंब्याची आणि काजूची मोहरणी चालू झालेली मोहराची अवस्था आहे. पण आत्ता आपण जसे इथे येतो बागेत तसंच आपल्याला वेगवेगळ्या कोकणी मेवाही खायला मिळतो. याला चा हसोळं असं इथल्या भाषेमध्ये म्हणतात. छोटी छोटी फळं आहेत, कुठल्याही केमिकल खतं वगैरे ह्याच्याशिवाय घोसाने लागलेली असतात झाडाला. अशी झाडं आपल्या बागांमध्ये ठेवलेली आहेत जपून आपण रानमेव्यांची. पलीकडे तिथे आपल्याला चारोळीचं झाड, चारणं म्हणतात इथे, त्याची फळं ही हिरव्या रंगाची आणि अत्यंत आंबट अशी असतात, रुचकर असतात. ही फळंसुद्धा बराच वेळ चघळल्यानंतर हळूहळू स्वाद वाढत जातो त्याचा आणि छान आंबट गोड अशी चव असते. आणि उन्हामधून फिरताना कातळावरती हे तुम्हाला झाड मिळालं तर स्वर्गसुखच, कारण एक वेगळीच रिफ्रेशिंग अशी आंबट गोड चव आहे त्याची.